जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज आपण आलो आहोत कोल्हापूरमध्ये कुंभार गल्ली येथे. वरून घेऊ येते. ही फुल बॉडी जी आहे ती कितीची आहे?
कुठले हे पाच हजार.
हां, पाच हजार एक बॉडी ही.
एक सिंगल फायबर.
ही कशामध्ये? फायबरमध्ये.
फायबर ना प्लास्टर. फायबर पण आपल्याकडे आहे.
बरं, ही ही कशामध्ये?
हे प्लॅस्टरमध्ये आहे.
हे प्लास्टरमध्ये.
त्याला जम्परचे नाईटेज आहे, ब्लाऊज पीस.
ही कशामध्ये?
ते प्लॅस्टरमध्ये आहे.
प्लास्टरमध्ये म्हणजे बाहेर दाखवली तीच.
हा, बाहेर दाखवले त्यातले.
ओके.
हे पण प्लॅस्टरमध्ये येते.
बरं, आता ही जी जोडी आहे ह्याचं काय म्हणालात तुम्ही?
हे जे सहा साडेसहा हजार.
महादेव साडेसहा हजार.
या फायबरमध्ये आहे.
आता आम्हाला ही जर घ्यायची नसेल महादेवांची, त्याच्याऐवजी आम्हाला दोन गौ गौराईच्याच घ्यायची असतील तर हाच रेट लागतो का?
साडेपाच साडेपाच.
साडेपाच हजार दोन.
हम्म.
बरं,
हे फायबरमध्ये येते आहे.
ही का
हम्म, हे चार फूट आहे, ते साडेतीन फूट आहे.
गौरी कोण फिर- फिरवली ती? ए गौरी कोण फिरवली?
हे आहे ते फिरू म्हणले फिरवले.
साडेचार फूट, हे चार फूट, साडेतीन फूट.
हे चार फूट आहे. हां, हे साडेतीन फूट आहे.
बरं, ह्याचं कसं आहे म्हणालात?
ते अठरा हजार, हे अठरा हजार जोडे आहे साडेतीन फुटाची आहे.
हां, अठरा हजार
चार, हां, हे जे चार फुटा घेतले वीस हजार.
वीस. मस्त आहेत बरं का, मस्त आहे. बरं, आता ऑनलाईन जर लोकांनी ऑर्डर द्यायचं म्हटलं तर तुम्हाला देऊ शकतात ना?
घ्या शकतात घे, ऑनलाईन आहे की आपलं.
हो ना? हां, मग तुमचा नंबर जो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ तिथे लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
हम्म. चालते की.
हां, आणि अं, मला दुसरं एक विचारायचं आहे की हे जे रेट आहेत हे फिक्स रेट आहेत का तुमचे?
नाही, कमी जास्त होत्या,
नाही, कमी जास्त.
होतं आहे ना?
कमी जास्त होते.
आता हां, आता हे मुखवट्यामध्ये स्टार्टिंग रेट तुमचे काय आहेत मुखवटे?
फिक्स फिक्स रेट नाही आपलं त्याला. तर मुकुटमध्ये हजारापासून पुढे आहेत.
एक हजार रुपये जोडी, सहाशे रुपये जोडी, सातशे.
हजारपासून जोडी.
हम्म.
हा, जोडी. साड्या पसंत पडली ना?
नाही, ते तुम्ही आता त्याच्यावर दिलं असं दुसरं ते आम्हाला
देतच नाही आमचं.
मी मी देणार
आवडलं.
यातलं बघितलं तर हे दहा हजारला जोड आहे.
तर ती बॉडी घ्या म्हणली की तुम्हाला मुकुटा
हे बघते,
हम्म.
तुमचं तुम्ही कुठला पसंत करणार ते घ्या.
दहा हजार जोडी. हां, ते बरं.
मी काय देणार, तुम्ही मागितलं मला द्यायलाच पाहिजे. मुकुटा तुम्ही चेंज करून घ्या की त्यावर कुठला पाहिजे. तुम्ही काय म्हणता, मानवर होत्या हे होत्या म्हणून.
वाव, हे तर खूप सुंदर आहे.
आता इथून खालून बघितलं ना, ते व्यवस्थित येते, पण
काहीतरी वेगळे आहेत हे चेहरे.
ही ब ही
हे
प्रत्येक पॅटर्न वेगवेगळे आहेत आमच्या,
बसवल्या का नाही व्यवस्थित पाठ.
हां, चेहरे खूप छान आहेत,
ते इकडे चेहरा आहे ना, तसाच इकडे गौरीचा कसा चेहरा आहे.
एकसारखे आयटम नाही कुठला.
खूप सुंदर आहेत बरं का.
ते नीला तर इथं ते गौरीचं मुकुट आण जरा.
कुठला ह्यो?
हा लावू का?
लावून दाखव.
त्या बॉडीला तोच
बघा की आत चप्पल काढून बघा.
त्या बॉडीला तोच चेहरा चांगला. हे जाऊन
नाजूक आहे की आणि कसला पाहिजे, सजवल्यावर छान दिसत आहे. गौरी किती सजवल तेवढं छान आहे. आता हे बघा, हे सजवलं कशी दिसतंय.
आता हे हे जी बॉडी आहे प्लास्टिकची आहे
ते सजवत नाही पण ते
हे का कापडेमध्ये आहे, कापडे.
का?
कापडीमध्ये
ही कितीची आहे?
हे पंधराशे रुपये जोडे आहे.
म्हणजे खरा नाही
पंधराशे रुपये जोडी.
हे कापडेमध्ये आहे.
आहे.
लहान मध्ये पण आहे सातशे आठशे.
एक मिनिट एक लहानमध्ये सातशे आठशे पासून आहे का?
तिथं आहेत बघा समोर,
हम्म.
समोर आहेत बघा
बरं, ही थोडी मोठी आहे.
हा ये.
Umbrella model.
Okay, पंधराशे रुपये जोडी. अजून काय राहिलं? हां, हे करायचं आहे. वाव,
कसलं चालतंय कागदात,
चार कॉल लावलेला.
ताई, ह्याच्यातला बसतोय का त्याला?
खरं कागदात आहे.
कशात ना ती काय बसत्यात खरं तू.
हे बघा, इथे लावले ते. सोन दाखवा एक त्याच्यातले.
ते इथे येतं. बरं, हे स्टँडचे रेट काय आहेत?
तीनशे रुपये जोडे आहे ते.
तीनशे रुपये जोडी मोठी.
हम्म.
आणि याच्यापेक्षा उंचीला जी कमी असते त्याची
ते दीडशे आहे या दोनशे आहे.
दीडशे दोनशे. हां, बसलेल्या गौराईसाठी.
हम्म.
ते नाही एवढं.
नाही नाही, ते नाही चांगलं.
नाही नाही.
नाही चांगला.
ते साईज बघून तसं रेट असते.
तो तुमच्या हातात जातो.
ओके, इथं जरा थोडंसं कलर हे होतं.
ते
होय,
ते हात कितीचे आहेत?
तीनशे.
तीनशे रुपये दोन.
तीनशे रुपये.
हे लावून बघ.
ते बघ.
जा इकडे घे.
काय झालं?
त्याला मग ते झाले, त्याला फक्त ह्याला हात लाव. ते पडते फक्त.